ओके, आणि आभाने मोठा पकडला आहे. बघू मंडळी, रात्री बघा, छोटा बेडूक, मोठा बेडूक. हा मेल आहे, बुल फ्रॉग.
मी छोटा बेडूक
साईजनी छोटा आहे. बरं, छोटा पकडला रमाने. ओ, खूप गेला गेला गेला, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, छोटा छोटा.
वन
ओके, आणि आभाने मोठा पकडला आहे. बघू, रमाला नाही मिळाला.
हम इथं
<laughs> क्यूट. हा बघा, हा सगळा आता येलो झालेला आहे, पिवळा झालेला आहे त्याचा रंग. ह्याचा अर्थ हा मेल आहे. आणि हे मेटिंगच्या वेळेला असं त्यांचा रंग बदलतात. फिमेल्स जे असतात त्यांचा रंग नॉर्मल आपला करडाच राहतो, ग्रे रंगाचे असतात. हे बघा इथे, हे बघा असं कसं पोहतोय बघा. थांब, त्याला बघू दे मला कसं पोहतोय बघा. <laughs> हे बघ, ही थांब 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 थांब. हा परत वेगळ्या प्रकारचा बेडूक आहे, बेडकीचा प्रकार आहे हा. ट्रेक ट्रेक म्हणून करतात. थांब थांब, जास्त जोरात नको पकडू, त्यांना लागेल. गेला पळून.
हो
ओके, सो आत्ताच्या आत्ता आपल्याला तीन वेगवेगळे दिसले. हा बुल फ्रॉग दिसला. यांची संख्या आता खूप कमी होते मंडळी, खूप म्हणजे खूप कमी होते.
चाला असेल
आपल्याला यांना प्रोटेक्ट करायला पाहिजे. यांची डबकी जी असतात, भरपूर डबक्यांमध्ये ते पूर्वी दिसायचे. रस्त्यावरती आपण जर का गाडी बाईक चालवत असू, इव्हन ग्रामीण भागामध्ये सुद्धा पूर्वी हे खूप खूप दिसायचे. पकड, प्रेमात पकड. प्रेमात म्हणजे एवढ्या पण प्रेमात नाही, पटकन पकड. व्हेरी गुड, पकड.
मग चला
हे बघा मंडळी, हे जे सगळे बेडूक आहेत हे बघ.
अजून बेडकी.
हा बघ, अजूनच वे थांब थांब, नको पकडू ग, यांना एवढं बेडूक आवडतं. सोड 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 त्याला, सोड, नको पकडू, नको पकडू, नको पकडू.
बाबा हे बघ ना ते कसं आहे.
ते आता ध्यानाला बसले, नको पकडू त्याला. <laughs> जसा पाऊस थोडा थोडा पडायला लागलाय तसं बेडकांचं ट्रॅव ट्रॅव चालू झालं.
तो घामाला बसलाय.
त्याचं कारण हे आहे की जसा पाऊस पडतो तसा मूड तयार होतो या प्राण्यांचा आणि त्यांच्या मीटिंगसाठी ते कॉल द्यायला सुरुवात करतात. धन्यवाद.
कुठं?
चलायचं आपण?
ना नो ना.
चलायचं आबू? No? Okay.